shri swami samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत किंवा नुकतीच सुरुवात केलेली आहे, त्या सगळ्या ताईंना व दादांना स्वामी महाराजांनी अजून एक चांगली संधी दिलेली आहे सेवा करण्यासाठी. प्रत्येक वेळी आपण महाराजांची सेवा का करत असतो? तर आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी कमी व्हाव्या म्हणून, आपलं घर व्हावं, नोकरी मिळावी, आजारातून बरं व्हायचं असेल तर, अशी अनेक कारणे असतात. जरी आपण पारायण केलं तरी ती आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच करत असतो. प्रत्येक ताईने, मग ती जुनी असू द्या किंवा नवीन, नेहमी आपण आपल्यासाठी काहीतरी मिळावं म्हणून महाराजांची पारायणं करत असतो. कधीतरी असा विचार केलाय का की महाराजांनी कधीच आपल्याला सांगितलेलं नाही की तू एवढी पारायणं कर, मग मी तुला हे देतो किंवा ते देतो. आपल्या मनातील भाव असतो, ती आपली इच्छा असते म्हणून आपण पारायण करत असतो. तर कधी कधी दुसऱ्यांचे अनुभव ऐकलेले असतात किंवा त्यांनी सांगितले म्हणून किंवा दुसऱ्यांना अनुभव आलेत म्हणून आपणही पारायण करू असा विचार करून आपण पारायण करत असतो. यावेळेला 21 जुलैला gurupornima आलेली आहे. गुरुपौर्णिमेला आपण काय करतो? आपल्या गुरूंची पूजा करत असतो. ज्या गुरूंनी आपल्याला आध्यात्मिक शैक्षणिक मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही gurupornima साजरी केली जाते. आता आपण ही स्वामी सेवेत आलोय ना, अहो आलोय ना, मग आपले गुरु कोण झाले? स्वामी महाराज. मग आता आपणही त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला जे काही दिलं आहे त्याबद्दल त्यांचा आदर, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे ना. का सारखं आपलं महाराज हे द्या ना, महाराज ते द्या ना. प्रत्येक वेळी आपण महाराजांच्याकडून काही ना काही घेत आलोय. कधीतरी निसंकोच मनाने महाराजांनाही आपण देऊया ना. आता आपण एवढे मोठे नाही आहे की महाराजांना काहीतरी देऊ शकतो. महाराजांना फक्त आपल्याकडून सेवा पाहिजे. महाराज आपल्याकडून कधीच पैसे, वस्तू किंवा असं काही मागणार नाहीत. फक्त महाराजांना मनोभावे आपण सेवा करायची आहे, तीही आपल्याला जशी जमेल तशी, आपली रोजची कामे करत करत. महाराज कधीच असे म्हणत नाहीत की तू तुझं सगळं काम सोड आणि फक्त माझं नाव घेत. फक्त शुद्ध, स्वच्छ, प्रामाणिक मनाने महाराजांची सेवा करायची आहे. या सेवेला उद्यापासून म्हणजे उद्या गुरुवार 27 जून पासून सुरुवात करायची आहे. का ते सांगते. आता बरेच जण सांगतात 1 जुलै ते 21 जुलै करा, ठीक आहे ना. पण बघा, आपण संसारिक माणसं आहोत.
काय होतं ना, कधीतरी आपल्याला एखाद्या दिवशी अचानक एखादं काम लागतं किंवा काही ताईंची मासिक पाळी येते, त्यावेळेला आपण स्वामी महाराजांची सेवा करू शकत नाही. मग आपलं सारखं एकच मनात येतं की अरे, आपण 1 ते 21 जुलैपर्यंत संकल्प केला होता, पण मध्येच माझा असा प्रॉब्लेम झाला, मग आता मी सेवा कशी बरं करू, माझी सेवा अर्धवटच राहणार, असे बरेच प्रश्न आपल्या मनात येतात आणि आपण मनातून कुठेतरी नाराज होतो. ठीक आहे, महाराज काहीच आपल्याला शिक्षा करत नाहीत, हे सगळे आपल्या मनाचे खेळ असतात आणि आपण सेवा करतो पण मनात एक कुठेतरी निगेटिव्हिटी असते, ती मनात घेऊन आपण सेवा करत असतो. त्यामुळे ज्या ताईंना 21 दिवसांची सेवा करायची आहे ना, त्यांनी उद्या गुरुवारपासून सुरुवात करा. जरी एखाद्या दिवशी आपल्याला अचानक एखादं काम निघालं किंवा आपण आजारी पडलो किंवा मासिक पाळी आली किंवा कधीकधी आपल्या घरी पाहुणे येतात, त्यावेळेला आपल्याला या सगळ्या सेवा करता येत नाहीत. या सेवेचं आपल्यावर दडपण येणार नाही, कारण 21 जुलैपर्यंत आपली 21 दिवसांची सेवा पूर्ण होणार आहे. आपण एखादं काम हाती घेतो, ते वेळेच्या आधी पूर्ण झालं तर आपल्याला किती बरा आनंद होत असतो. अगदी तसंच आहे, आपली सेवा जर वेळेच्या आधी पूर्ण झाली तर आपल्यालाही वेगळाच आनंद होणार आहे. त्यामुळे उद्यापासून सुरुवात करायची. तुम्हाला जर 21 अध्यायाचा एक पाठ असतो, तो पूर्ण 21 दिवस जमणार असेल तरच करा. असं नको उद्या 21 अध्यायाचा एक पाठ केला, परवा 7च अध्याय केले, नंतर 3च अध्याय केले. तुम्हाला जसं जमेल तसं करा. फक्त आपल्या सेवेने कोणाला त्रास झाला नाही पाहिजे किंवा आपण कोणाला दुखवून ही सेवा करायची नाही. ज्या ताईंना शक्य असेल त्यांनीच करा. ज्या ताईंना रोज 7 अध्याय किंवा 3 अध्याय किंवा 1 अध्याय वाचायला जमत असेल तर त्यांनी तसं वाचायचं. फक्त म्हणजे सेवा करायची वेळ आणि तुम्ही कुठे सेवा करायला बसणार आहे ते ठिकाण ठरवायचं. दिवसभर तुम्ही आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं. महाराजांना एकच सांगायचं आहे, महाराज तुम्हाला मी माझे वडील मानते, गुरुपौर्णिमापर्यंत तुम्ही माझ्या घरी या, एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या या आयुष्यात मला तुमच्या साथीची, आशीर्वादाची, मायेची गरज आहे. मी माझ्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरं तर जातेच, पण मला जिथे माझं चुकेल, जिथे मी थकेन, तिथे मला तुमच्या आधाराची गरज आहे. मी माझ्या संसारात एकटी पडलेली आहे, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा. असं तुम्हाला वाटेल, तुमच्या मनात जे येईल ते बोला.
आपण कधी आपल्या वडिलांना सारख्या सारख्या समस्या सांगतो का हो? पण त्यांना माहीत असतं आपल्या मुलीला कशाची गरज आहे. ज्या वेळेला आपण आपल्या माहेरी होतो त्यावेळेला आपल्याला किती त्यांचा आधार वाटायचा. अगदी तसंच आहे. तुम्ही महाराजांची वडील म्हणून सेवा करा, तुम्हाला ते काही न मागता सर्व काही देतील. हा माझा स्वतःवरचा विश्वास आहे. अगदी तसंच तुम्ही महाराजांवरही विश्वास ठेवा. झाल्या असतील चुका किंवा होत असतील, पण महाराज आहेत ना, एकदा त्यांनी आपला हात धरलाय ना, मग ते कसे बरे सोडतील आपल्याला. रोज उठल्यानंतर प्रार्थना करा. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन करा. नंतर तारक मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. दिवसभरात जशी जमेल तशी सेवा करा. कोणी तुम्हाला मुद्दाम त्रास देईल, भांडेल, रागवेल, त्यावेळी फक्त स्वतःवर संयम ठेवायचा. जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहायचं. फक्त एकच लक्षात ठेवायचं, गुरुपौर्णिमेला महाराज माझ्या घरी येणार आहेत आणि ते त्यांच्या मुलीच्या घरी येणार आहेत, त्यासाठी त्यांना आवडतंय ना अगदी तसंच मी वागणार. कारण एकदा महाराज आपल्या घरी आले की आयुष्यात कोणतीच संकट, अडचण, समस्या नावालाही उरणार नाही. आणि जरी संकटे अडचणी आल्या तरी आपले महाराज आपल्या सोबत असणार आहेत. मग ते बघतील ना कसं काय करायचं ते. आपण फक्त त्यांची सेवा करत राहायची. आपल्या आयुष्यातील अडचणी, समस्या तर काही रोजच आहेत हो, त्या काही ठरलेल्याच आहेत. एक पूर्ण झाली की लगेच दुसरी तयार असते. मग सारखं काय मागत बसायचं? कधीतरी महाराजांसाठीही आपण सेवा करूया ना. त्यांनी आपल्यासाठी जे काही दिलं आहे त्यासाठी त्यांचंही आभार आपण मानूया ना. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचे आभार मानण्यासाठी आपण सेवा करूया. त्यामुळे उद्याच्या गुरुवारपासून आपल्याला जशी जमेल तशी महाराजांची सेवा करायला सुरुवात करूया. आपल्याला जे काही वाटतंय ना, जसं वाटतंय अगदी तशी फक्त मनापासून सेवा करत राहायचं. आणि ज्या महाराजांनी आपल्याला त्यांची सेवा करायचा अधिकार दिला आहे त्यांचे आपण आभार मानूया. फक्त ही सेवा करताना तुम्हाला कितीही अडचणी, समस्या येऊ द्यात, जशी जमेल तशी महाराजांची सेवा करते. तुम्हाला एक सांगते, आपण एकदा जरी महाराजांचं नाव घेतलं ना तरी आपल्यासाठी ते कधीच वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि आता आपण 21 दिवस महाराजांची काही न मागता सेवा करणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेवेने महाराज आपल्या घरी येणार आहेत. मग कशाला आयुष्यात अडचणी आणि दुःख राहतील? एकदा का महाराजांचा डोक्यावर हात असेल तर प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याची ताकद आपल्याला मिळणार आहे. तर चला तर मग उद्यापासून 21 दिवस आपण स्वामी महाराजांची सेवा करूया आणि आपण महाराजांना आपल्या घरी बोलवूया. श्री स्वामी समर्थ.